नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात आला. सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्याच्या बाबतीत दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये पहिल्या निर्णयात सेवा पुनर्वलोकन तर दुसऱ्या निर्णयामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवृत्त वेतन प्रकरणे सादर करणे असे आहेत. सेवा पुनर्वलोकन विद्युत निरीक्षणालयातील अधीक्षक अभियंता गट अ राजपत्रित या संवर्गातील अधिकाऱ्यांची वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षानंतर सेवा पुनर्वलोकन करण्याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र नागरिक सेवानिवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार व नियम पासष्ट अ नुसार सार्वजनिक हितस्थ अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षी अथवा तीस वर्ष अहाताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी त्यांची सेवा पुनर्वलोकन करून त्यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त करावेत अशी शासनाचे धोरण आहे. त्यानुसार सेवा पुनर्वलोकन करून त्यांना शासन सेवेत मुदतवाढ देण्याची सूचना आहे. सदर निर्णयानुसार नमूद अधीक्षक अभियंता यांच्या वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षी अथवा तीस वर्ष अहाताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यानंतर सेवेत राहण्यासाठी समितीने शिफारसीनुसार पात्र ठरवण्यात आले आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवृत्त वेतन प्रकरणे उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून दिनांक सतरा दोन पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवृत्त वेतन प्रकरणे माननीय महालेखापाल यांना ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाच्या प्रणालीसाठी तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करून घेणे व सुरक्षा पर्यवेक्षणासाठी खसास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे अतिशय दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.